मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा अशी एक खूप प्रसिद्ध कविता आहे. पण मित्रच जर नीट निवडले नाहीत तर जीव गमवावा लागू शकतो, याची अनेक उदाहरणे आपल्याच महाराष्ट्रातून समोर येत आहेत. धबधब्यात उडी मारायला लावणाऱ्या, गाडीवर स्टंटबाजी करण्यास प्रोत्साहन देणाऱ्या मित्रांचा सल्ला मागील काही दिवसांमध्ये काही तरुणांच्या अक्षरशः जीवावर बेतला आहे. असेच एक नवीन प्रकरण सध्या समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील धुळे सोलापूर महामार्गावर शनिवारी भरधाव वेगात असलेल्या बाईकचा अपघात झाला होता. रील बनवताना झालेल्या अपघातात अनिरुद्ध कळकुंबे या तरुणाचा मृत्यू झाला आहे, तर बाईकवरील दुसरा प्रवासी जखमी झाला आहे. सध्या सोशल मीडियावर या घटनेचा एका मिनिटाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. यात दोन तरुण हेल्मेटशिवाय महामार्गावर बाईकवरून जात असताना दिसत आहे. बाईकच्या मागे बसलेली व्यक्ती रेकॉर्डिंग करत असताना बाईक चालवणाऱ्या मित्राला कॅमेऱ्याकडे पाहून हाय म्हणायला सांगते. सुरुवातीला पुढे बसलेला चालक वळून हसताना दिसतोय, पण इतक्यात ही बाईक दुभाजकावर आदळते. धडकेने दोघे हवेत उडतात आणि रस्त्यावर पडतात. त्यापैकी एकाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा पाय मुरगळून जखमी झाला आहे. काही सेकंद तरी हा व्हिडिओ असाच सुरू राहतो व नंतर एक व्यक्ती त्यांच्या मदतीला येते. जखमी व्यक्ती उठून मदत मागताना माझा पाय मुरगळलेला आहे आणि रक्तस्राव होतोय असे म्हणताना ऐकू येते. प्राथमिक माहितीनुसार दोघेही जालना जिल्ह्यातील होते.